स्टार्ट. नमस्कार, मी प्राध्यापक संतोष गिरी, GIRI PCMB classes Nanded. विद्यार्थी मित्रांनो, आता 11वीचा सिलेबस जवळपास संपत आलेला आहे आणि याचबरोबर येणारे 12वीच्या बॅचेसची सुरुवात सुद्धा आता होणार आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही GIRI PCMB क्लासेसतर्फे काही महत्त्वाच्या योजना आम्ही जाहीर करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांचा 11वीचं एज्युकेशन प्रॉपर झालेलं नाही, ज्यांनी क्लासेस लावलेच नव्हते किंवा काही असे विद्यार्थी असतात ज्यांनी क्लासेस लावले परंतु तिथे त्यांना समजलं नाही, त्यांना उमजलं नाही, त्यांची प्रॅक्टिस झाली नाही, त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन तिथल्या शिक्षकांनी त्याचा अभ्यास करवून नाही घेतला, अशा विद्यार्थ्यांसाठी खास आम्ही सुरू करत आहोत CETची बॅच. फक्त फक्त CETच्या विद्यार्थ्यांसाठी. त्या विद्यार्थ्यांना आम्ही 11वी आणि 12वी दोन्ही एकत्र शिकवणार आहोत. बरं, इतकंच नाही तर त्यांचं बेसिक पासनं थोडक्यात एका वाक्यात सांगायचं झालं तर तुम्ही 12वीला जरी प्रवेशित होत आहात तरी पण तुम्ही असणार आहात 10वी पास. आमच्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास फक्त 10वी पास आहे, आम्ही तिथून तुम्हाला लिफ्ट देणार आहोत. आणि ही गोष्ट सबंध महाराष्ट्रात फक्त PCMB, Giri PCMB classes करत आहे, कारण तुमचं वाया गेलेलं वर्ष सुद्धा आम्ही कव्हर करणार आहोत. आणि ही बॅच 5 डिसेंबर पासून सुरू झालेली आहे, अजून सिलेबस सुरू होणं बाकी आहे. आम्ही तुम्हा सगळ्यांची वाट पाहतो, त्यामुळे तुम्ही कुठेही कसेही असाल, अभ्यास तुमचा कितीही वीक असेल तरी विद्यार्थी मित्रांनो GIRI PCMB क्लासेसचा संपर्क करा आणि संपूर्ण तयारी CETची करून घ्या. त्यानंतर 11वीचा सिलेबस जेव्हा संपतो म्हणजे जवळपास जानेवारीच्या नंतरच्या बॅचेसचे, जेईची बॅच सेपरेट असते, नीटची बॅच सेपरेट असते, इव्हन स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कुठेही पर्याय अवेलेबल नाही सोडून फक्त GIRI PCMB classes. आम्ही फक्त स्टेट बोर्डच्या मुलांसाठी सुद्धा सेपरेट बॅच घेणार आहोत. त्यांना CET objective, त्यांना नीटचे ऑब्जेक्टिव्ह शिकायची गरज नाहीये. त्यांना स्टेट बोर्डचा सिलेबस कव्हर करायचा असेल तर स्टेट बोर्डसाठी सुद्धा GIRI PCMB classes वेगळं ऑप्शन्स तयार करून देते. ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या उपर नीट आणि जेईच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही बेस्ट का, एका वाक्यात सांगतो मित्रांनो, फक्त जेईची तयारी मेनची नाही तर ऍडव्हान्सचे पेपर सुद्धा आम्ही घेत राहणार आहोत. आणि नीटच्या विद्यार्थ्यांसाठी बेस्ट का, तर NCERT ची लाईन ना लाईन कव्हर करून घ्यायची जबाबदारी आम्हा GIRI PCMB classes मधल्या सगळ्या शिक्षक वृंदांची असेल. GIRI PCMB क्लासेसच का निवडायचं? आता एकच पर्याय, एकच बेस्ट पर्याय काय आहे, याच्या मागचं उत्तर आहे फक्त संबंध महाराष्ट्रामध्ये एकमेव आमचा क्लास आहे. आम्ही छाती ठोकपणे का सांगू शकतोय, आम्ही मागच्या 3 वर्षापासून त्यावरती काम करतोय, त्यावरचे रिझल्ट आणलेत आणि तो आहे एक सगळ्यात मोठा आणि महत्वाचा उपक्रम, रोज पढाई रोज परीक्षा. पालकांना सुद्धा विनंती आहे, लेकरं घरी अभ्यास करत नाहीत त्यासाठी पर्याय GIRI PCMB classes. लेकरांचा अभ्यास करून घेण्यासाठी पर्याय GIRI PCMB classes. तुमचा मुलगा घरी अभ्यास करत नाही, तुमची मुलगी लक्ष देऊन अभ्यास करत नाही, आवश्यकता नाहीये. आम्ही जो मेथड तयार केली, आमचा जो फॉर्म्युला आहे तो परफेक्ट लेकरांसाठी बसतोय, त्यांच्याकडनं अभ्यास करून घेतोय. फॉर्म्युला आहे रोज पढाई रोज परीक्षा.
प्रत्येक वर्गामध्ये प्रत्येक शिक्षकांकडनं पेपर स्वतः काढले जातात आणि यामध्ये आज शिकवलं उद्या पेपर, आज शिकवलं उद्या पेपर, कसा विद्यार्थी अभ्यास करूच नाही हेच आपण पाहूया. पालकांनो, नम्रतेची विनंती आहे की रोज पढाई रोज परीक्षा हा फॉर्म्युला आज नांदेडमध्ये नावाजलेला आहे. संबंध महाराष्ट्रातून विद्यार्थी संख्या इथे येत आहे. आपले हे लेकरू वंचित राहू नये याची आपण काळजी घ्यावी आणि संपर्क करावा GIRI PCMB classes सोबत. Thank you so much.